शहरी भागात कंत्राटी ठेकेदारांचा नक्षलवाद वाढला आहे, अशी आग पाखळ करणारी टीका राष्ट्रीय श्रमिक आघाडीचे अध्यक्ष तसेच ज्येष्ठ कामगार नेते यशवंतभाऊ भोसले यांनी केली आहे. सालाबादप्रमाणे यावर्षी देखील पिंपरी चिंचवड शहरात जागतिक कामगार दिनाच्या निमित्ताने आज पिंपरी चिंचवड शहरातील संत तुकाराम नगर परिसरात राष्ट्रीय श्रमिक आघाडी संघटनेतर्फे कामगार मेळावे आयोजित करण्यात आला. या मेळाव्यात पिंपरी चिंचवड महापालिकेतील शेकडो कंत्राटी कामगार, एम I D सीतील कंत्राटी कामगार मोठ्या संख्येने सहभागी झाले. पूर्वी ग्रामीण भागात नक्षलवाद वाढत होता, मात्र आता शहरी भागात राजकीय नेते मंडळी आणि त्यांच्या ठेकेदारांमुळे नव्या पद्धतीचा नक्षलवाद वाढू लागला आहे. शहरी भागातील हे ठेकेदार नक्षलवादी कामगारांचं मोठ्या प्रमाणात आर्थिक शोषण करत आहेत आणि त्यांचे हक्क हिरावून घेत आहेत, अशी टीका यशवंत भाऊ भोसले यांनी केली आहे.
हे सत्य आहे की शहरामध्ये नक्षलवाद वाढलेला आहे आणि त्याचं प्रमाण हे वाढत चाललेलं आहे. त्याला नक्षलवादी म्हणजे कोण हा पहिला मुद्दा तपासला पाहिजे. जो समाजाचं शोषण करतो, त्याच्या श्रमाचे पैसे चोरतो, त्याला गुलाम बनवण्याचा प्रयत्न करतो, समाजाला पिळतो, तो नक्षलवादी, तो अतिरेकी. या ठिकाणी सगळ्या इंडस्ट्रीमध्ये, महापालिकांमध्ये, जिल्हा परिषदांमध्ये, सगळ्या डिपार्टमेंटमध्ये आज परमनंट कामगारांच्या जागेवर कंत्राटी कामगार भरलेले आहेत आणि त्या कंत्राटी कामगारांना आमचं सरकार स्थानिक स्वराज्य संस्थेच्या दरानं सत्तावीस हजार पगार देते आणि ठेकेदार हा तिथलाच गुंड, शहरातला नामांकित गुंड अशा पद्धतीचे हाताशी धरून त्यांनाच टेंडर दिलं जात आहे आणि ते लोक बारा आणि तेरा हजार रुपये लोकांच्या हातावर ठेवतात. चारशे लोकांचं टेंडर भरलं तर दोनशेच लोक कामाला लावतात, वरच्या दोनशे लोकांचे पैसे खातात आणि या पद्धतीनं महापालिकेची समाजाची लूट करणारे हे नक्षलिस्ट आहेत, त्यांच्यावर कारवाई करावी याबाबत आम्ही सरकारला त्या ठिकाणी मागणी करत आहोत. त्याचप्रमाणे माझा पक्ष भारतीय जनता पार्टी ही सतत श्रमिकांच्या पाठीशी उभी राहिलेली आहे. आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब हे श्रमिकांचं आणि शेतकऱ्यांचं आशास्थान आहे. आज ज्या पद्धतीनं सरकार काम करत आहे त्या पद्धतीनं येणाऱ्या काळामध्ये मला निश्चित खात्री आहे श्रमिकांना सरकार न्याय देईल. आजूबाजूला जे ठेकेदारांचं कोंडाळ निर्माण होऊन पक्ष सरकार हे कुठंतरी बॅकफुटवर घालवण्याचा प्रयत्न हे भांडवलदार करत आहेत, त्याला निश्चित तडा जाईल. या देश स्वतंत्र व्हावा, श्रमिकांना आणि शेतकऱ्यांना न्याय मिळावा यासाठी ज्यांनी बलिदान दिलं त्या हुतात्म्यांना तेव्हाच न्याय मिळेल जेव्हा या समाजातल्या घटकांना न्याय मिळेल. बाबासाहेबांनी घडवून दिलेल्या संविधानाप्रमाणे श्रमिकांना आणि शेतकऱ्यांना न्याय मिळेल त्या दिवशी देश खऱ्या अर्थानं आजाद झालेला असेल. तशी पावलं पुढं टाकावीत अशी माझी विनंती राहील. धन्यवाद.